मराठा समाजाच्या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपापसात भिडताना दिसले आहेत.
संभाजीनगर येथे मराठा समाजाच्या बैठकीत जोरदार हाणामारी झाली आहे. या बैठकीत कोणीही उमेदवारासाठी आपलं नाव सुचू नये असा प्रोटोकॉल ठेवण्यात आला होता, पण ऐनवेळी अनेकांनी अनेक नावांचे प्रस्ताव मांडू लागल्यानं हा राडा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार उमेदवार ठरवण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र अचानक आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काही कार्यकर्त्यांनी विशिष्ट उमेदवाराकडून पैसे घेऊन बैठक आयोजित केल्याचा आरोप केला. त्यानंतर मारहाणीस सुरुवात झाली. मारहाणीनंतर बैठक उधळली गेली. राडा झाल्यामुळे उमेदवार निश्चित करण्याच्या प्रक्रियेला खीळ बसली आहे. या राड्यानंतर महाराष्ट्रातून उमेदवार उभे करण्याच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.